Hello friends, welcome back to my YouTube channel. मी आहे प्रियंका आणि आज आपण बनवणार आहोत अगदी हेल्दी आणि दहा ते पंधरा मिनिटांमध्ये होणारी अशी पत्ताकोबीची भाजी. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया.
पत्ताकोबीची भाजी बनवण्यासाठी मी कढईमध्ये एक ते दीड चमचा तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल छान गरम झाल्यावर त्यामध्ये एक चमचा मोहरी टाकली. मोहरी मस्त तळतळून घ्यायची आणि त्यानंतर अर्धा चमचा जिरे. जिरं मोहरी मस्त तेलामध्ये तळतळायची आहे आणि जिरे मोहरी तळतळल्यानंतर लगेचच आपल्याला घालायचं आहे लसूण. मी ते चार ते पाच लसणाचे असे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. लसूण पण मस्त तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आणि त्यानंतरच अजून चवीसाठी हिरवी मिरची. तर मी इथे तीन हिरवी मिरची बारीक चिरून यामध्ये टाकली आहे. तुम्ही चवीनुसार कमी जास्त करू शकतात. मिरचीऐवजी लाल तिखट टाकलं तरी चालेल. मिरची सुद्धा छान तेलामध्ये फ्राय करायची, म्हणजेच थोडी तळून घ्यायची. मिरची लसूण मस्त फ्राय झाले आहेत आणि नंतर आपल्याला चिमूटभर हळद टाकायची. मी इथे एक टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, ते टोमॅटो मी यामध्ये टाकते. टोमॅटो ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसलं नाही टाकलं तरी चालेल. टोमॅटो छान मऊ झाल्यानंतर लगेचच आपल्याला टाकायचं आहे बारीक चिरून घेतलेली पत्ताकोबीची भाजी. मी इथे मस्त पत्ताकोबी छान बारीक चिरलेली होती आणि ती यामध्ये टाकली. आता ती आपल्याला टोमॅटो आणि मिरची लसूण यामध्ये छान मिक्स करून घ्यायची आहे, एकजीव करून घ्यायची. मस्त मी पत्ताकोबी छान मिक्स करून घेतली आणि आता पत्ताकोबी शिजायला थोडा टाइम लागतो, तर यामध्ये मी अर्धा कप पाणी घालते. पाणी टाकल्याने पत्ताकोबी लवकर शिजते.
मस्त. आणि आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. एकदम पटकन होणारी भाजी आहे आणि खूप सोपी पद्धत आहे आणि खायला तर विचारूच नका, खूप छान लागते. आणि आता यावर झाकण ठेवून आपल्याला पाच ते सात मिनिट हे शिजवून घ्यायचे आहे. पाच मिनिटानंतर आपण बघूया. आणि थोडंसं आपण एखादी जे काही पत्ताकोबी असते त्याचं आपण तुकडे करून टाकले आहेत, तर ते थोडंसं आपण प्रेस करून बघूया शिजले आहेत की नाही. जर पत्ताकोबी शिजली नसेल तर पुन्हा त्याला शिजवून घ्यायची. आणि वरतूनच आता आपण टाकणार आहे हिरवी कोथिंबीर, बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर. इथे आपली ही पत्ताकोबीची भाजी मस्त तयार झालेली आहे. आणि ही भाजी पोळीसोबत किंवा साध्या खिचडीसोबत खायला खूप छान लागते किंवा डाळ भातासोबत सुद्धा तुम्ही तोंडी लावू शकतात, मुलांच्या डब्याला सुद्धा देऊ शकतात, कारण ही एकदम पटकन होणारी भाजी आहे. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा ही पत्ताकोबीची भाजी ट्राय करा.
मग तुम्हाला ही पत्ताकोबीची सोपी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच सोप्या रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बाजूलाच बेल आयकॉनचं बटन आहे त्यावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच मी जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करते ते तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चविष्ट खा आणि निरोगी राहा.